नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आहोत Kothrud च्या कर्वेनगरमध्ये. या ठिकाणी आपण माझ्या मागं बघत आहात फिश ओ फिश. ह्या फिशसाठी स्पेशल असलेल्या हॉटेलमध्ये आपण आलेलो आहोत. यांच्याकडं स्पेशल पापलेट्स आहेत, सुरमई आहे, प्रॉन्स आहे आणि खूप काही आहे. चला बघूयात यांचा स्पेशल फिशसाठी असलेला हे हॉटेल. चलो, हॉटेलच्या बाहेर हे दोन टेबल आहे जे अरेंज केलेले आहेत. चला जाऊयात या फिश ओ फिशमध्ये यांची फिश थाली कशी आहेत आणि यांच्याकडचे कोणते कोणते फिश आहेत ते आपण टेस्ट करूयात. ही आहे इथली सिटिंग अरेंजमेंट आणि उजवीकडे आहे यांचं किचन आणि कॅश काउंटर. मित्रांनो, फिश ओ फिशचे ओनर अजिंक्य सर आपल्याबरोबर आहेत. अजिंक्य सर नमस्कार.
नमस्कार.
आपल्या हे जे फिश ओ फिश हॉटेल आहे, यांचं फिश ओ फिशचं जे हॉटेल आहे या ठिकाणी कर्वे पुतळ्यापासून, म्हणजे Kothrud ला जो कर्वे पुतळा आहे तिथं गेल्या 11 वर्षापासून हे एस्टॅब्लिशमेंट आहे. त्यामुळं इथला फिशचा जो लवर आहे तो इथं नेहमी येत असतो. क्राऊड खास फिशसाठी आहे. यांच्याकडे चिकन अँड मटन दोन्ही आहे, मात्र फिशमध्ये स्पेशालिटी आहे. फिशमध्ये आपण काय काय देतो?
नमस्कार, मी अजिंक्य बागडे. गेल्या 11 वर्षापासून Kothrud मध्ये कर्वे पुतळ्याजवळ फिश ओ फिश नावाचं रेस्टॉरंट चालवत आहे. आमच्याकडं seafood थाळी आणि प्लस चिकन मटनच्या थाळी पण आम्ही सर्व करतो. थाळीमध्ये आमच्याकडं जवळपास 8 ते 10 व्हरायटी आहेत. surmai thali, poplatethali, prawns thali, बोंबील थाळी, तिसऱ्या थाळी, खेकडा थाळी. कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार आमच्याकडं बाकी कधी खापी, सौंदाळे किंवा खापरी पापलेट, हलवा, रावस हे पण मासे उपलब्ध असतात. त्याचबरोबर फिशच्या बरोबरीच आम्ही चिकन मटन पण सर्व करतो. चिकन मटन स्पेसिफिकली आम्ही काळ्या मसाल्यामध्ये बनवलेलं असतं. एक थोडीशी वेगळी चव, जी नगर साईडला जो काळा मसाला मिळतो, माझं होमटाऊन आहे नगर, म्हणून नगरच्या साईडचा मी काळा मसाला जास्त प्रेफर केला आहे चिकन मटनमध्ये. मटन आमच्याकडे फक्त बोकडाचं मटन आम्ही सर्व करतो. फ्राय आलाकात जर पाहिजे तर फिश फ्राय आहे, फिश करी आहे. फिश फ्रायमध्ये सुरमई, पापलेट, बांगडा, प्रॉन्स रवा फ्राय, प्रॉन्स पुली मुंची, सुरमई रवा, सुरमई तवा, सुरमई पुली मुंची, पापलेट रवा, पापलेट तवा, पापलेट पुली मुंची, आणि जिताडा जो चणक, जो गोव्याला खूप फेमस फिश आहे, ती थाळी, त्याचा फिश फ्राय, त्याची करी पण आमच्या रेस्टॉरंटमध्ये सर्व केली जाते. त्याचबरोबर जे छोटे मासे असतात, मोदकं बोला, मोदकं, त्यानंतर मांदेली, हे मासे पण आमच्याकडे सर्व केले जातात. चिकन मटनमध्ये म्हणला तर आमच्याकडे चिकन मटनमध्ये किलोनी बिर्याणी पण आम्ही देतो. किलोनी बिर्याणी, किलोनी सुक्का, करीज ह्या पण किलोमध्ये ॲज पर ऑर्डर आमच्या रेस्टॉरंटमध्ये बनवले जातात. त्याचप्रमाणे रेस्टॉरंटमध्ये आम्ही काही केटरिंगच्या पण छोट्या छोट्या ऑर्डर घेतल्या जातात नॉनव्हेजच्या, हे पण आम्ही कस्टमरसाठी उपलब्ध आहेत ऑर्डर. त्या जर आता आखाडा महिना येतो तर आखाडसाठी त्या किलोमध्ये पण आमच्याकडं काही गोष्टी उपलब्ध आहेत. आणि थाळीमध्ये आम्ही फिश फ्राय, फिश करी, सुकट चटणी, तर 2 लाल चटणी, हिरवी चटणी, कांदा लिंबू, सोलकढी, तिवळ. तिवळ हा स्पेसिफिकली कारवारमधला पदार्थ आहे, जो फक्त आमसुलापासून थोडीशी मिरची, थोडीशी त्याच्यामध्ये जिरे, लसणाची फोडणी देऊन बनवला जातो. सोलकढी तर सर्वांना माहिती, नारळाच्या दुधापासून बनवली जाते. थाळीमध्ये भाकरी, तांदळाची भाकरी असते, ज्वारीची भाकरी पाहिजे ज्वारीची भाकरीचे पण ऑप्शन आहे, चपाती आहे, घावण आहेत. आला कातला कोंबडी वडे पण आम्ही सर्व करतो. जर चिकन मटन बरोबर सुक्याबरोबर करीबरोबर खूप छान लागतात. तर आपण अवश्य आमच्या रेस्टॉरंटला भेट द्या आणि आपला आखाड आपण आनंदात साजरा करा.
आणि कोंबडी वडे तयार होत आहेत.
माझं नाव शीतल मोहिते. मी इथली रेग्युलर कस्टमर आहे. आम्ही आत्ता pomplatethali मागवली आहे आणि प्रॉन्स हे माझ्या मुलाचं फेवरेट आहे. इथलं जे काही डिश आहेत ते सगळं ऑथेंटिक आणि खूप टेस्टी आहेत आणि आम्ही प्रत्येक वर्षी इथे येतच असतो आणि दर महिन्याला आमची व्हिजिट असते.
हे आहे यांचं किचन. मित्रांनो, या ठिकाणी कोळंबी फ्राय तयार होणार आहे. हे आहे ओले बोंबील. सुरुवातीला आपण मीठ टाकतोय आणि लाल मिरची, आलं लसूण पेस्ट, लिंबू, यामध्ये लिंबूचा रस आपण टाकणार आहोत. ते संपूर्ण मसाला जो आहे हा बोंबील, ओले बोंबील आणि प्रॉन्सला व्यवस्थित लावून घेऊयात. आता ह्या सगळ्या कोळंबी या रवा लावून घेऊयात मस्तपैकी. ओले बोंबील चणकमध्ये मीठ टाकून घेतोय, कांदा लसूण पेस्ट, लाल मिरची, लिंबू चांगलं मिक्स करून घेणार आहोत. प्रॉन्स आणि बोंबील, ओले बोंबील फ्राय होत आहेत.
चणक मासा फ्राय होतोय. मित्रांनो, फिश ओ फिशचा हा मेनू कार्ड आहे. यांच्याकडं फिश फ्राय, फिश करी, याच्यामध्ये पापलेट, सुरमई, रावस, बोंबील आहेत, त्याचप्रमाणे फिश थाली आहेत. मित्रांनो, हे आहे शिंपले. मित्रांनो, या ठिकाणी आपण तिसऱ्याचं सुक्कं, ज्याला आपण शिंपल्याची सुद्धा सुक्कं म्हणतो, ती तयार केली जाते. सगळ्यात सुरुवातीला त्यामध्ये तव्यामध्ये तेल घेऊयात, बारीक चिरलेला कांदा, मीठ, लाल तिखट, लाल मसाला, त्यानंतर गरम मसाला आणि त्याबरोबरच तिसऱ्या किंवा ज्याला आपण शिंपल्या सुक्का जी आहे इथं तयार होते. शिंपल्यांचं सुक्कं जे आहे हे तयार झालेलं आहे. तिसऱ्याचा सुक्का, शिंपल्याचं सुक्का.
हॅलो, हां, माझं नाव नैना आणि हा जो स्पॉट आहे हा आमच्या फॅमिलीचा आवडता स्पॉट म्हणू शकतो. आज आम्ही इथे आलो आहे कारण आता नेक्स्ट वीकमध्ये माझा मुलगा चालला आहे, त्यामुळे त्याच्या आधी मस्त इथे ताव मारायचा हा विचार होता. तर ही माझी जी आहे chanak thali, माझी आवडीची डिश, मस्त प्रॉन्स करी आणि चोणक आणि प्लस हे तांदळाचे घावण, ही surmai स्पेशल थाळी आणि त्याच्यामध्ये प्रॉन्स आणि हे पण आहे, बोंबील फ्राय वगैरे. ही पॉम्फ्रेट थाळी आहे आणि हे तिसऱ्या, हे आमच्या फॅमिलीचं अगेन एक आवडतं फूड.
तिसऱ्या फ्राय.
तर आता मस्त ताव मारतोय. <laughs> हो, टेस्ट मस्त आहे, म्हणजे अगदी टिपिकल घरगुती कोकणी टाईपची.
टेस्ट मस्त आहे एकदम, फंटॅस्टिक. मस्त आहे एकदम, चवीला अतिशय सुंदर आहे. अगदी घरच्यासारखं जेवण, खास अगदी कोकणात जाऊन खाल्ल्यासारखं वाटतं. फंटॅस्टिक.
हा माझा एकदम आवडीचा स्पॉट आहे, मस्त खाणं मिळतं आणि मी नेक्स्ट वीक अमेरिकेला चाललो आहे, सो आवडीच्या स्पॉटला जायच्या आधी एकदा यायचं ठरवलं.
आता या ठिकाणी आपण खेकडा सुक्का तयार होतोय, त्यासाठी आधी सुरुवातीला आपण तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, कांदा पेस्ट, सुक्या खोबऱ्याचं वाटलेला मसाला आहे, मटन मसाला, गरम मसाला, लाल तिखट.
गरम मसाला. ते सुरमई रवा फ्राय.
यामध्ये खेकडा टाकला जातोय. अशा पद्धतीने आपला खेकडा सुक्का तयार झाले होतो आहे. चवीप्रमाणे मीठ आणि कोथिंबीर.
सुरमई फ्राय आणि हा आहे पॉपलेट फ्राय. पापलेट फ्राय, पापलेट आणि सुरमई या ठिकाणी फ्राय होती आहे. आणि ही poplatethali, त्याचबरोबर प्रॉन्स करी, यामध्ये ज्वारीची भाकरी आहे, यामध्ये आपल्याला चपाती मिळू शकते, ज्वारीची भाकरी. अशी ही पॉपलेट फ्राय थाळी तयार झालेली आहे. सोलकडी मित्रांनो, यांचे चिकन सुक्क जे आहे ते आलेलं आहे. क्रॅब सुक्का, कोंबडी वडे, seafood special surmai thali, Indrayani rice. मित्रांनो, यांची स्पेशल या फिश ओ फिशचं स्पेशल काय तर मासे आहेत, तरी पण त्यांच्याकडे चिकन आहे, मटन आहे, बिर्याणी आहे, सगळं काही आहे. मात्र आता आपण फिश जे आहे हे बघणार आहोत कशा पद्धतीचे. आणि ही जी स्पेशल थाळी आहे ही seafoodspecial surmai thali आहे. त्यात आपण सुरुवातीला घेतोय prawns fry, bombil fry, surmai fry. मित्रांनो, आपण ट्राय करूयात बांगडा कारवारी करी, काळ्या मसाल्यातील चिकन सुक्का, हा आहे खेकडा सुक्का. मित्रांनो, आणि आता आपण ट्राय करणार आहोत कोंबडी वडे. मस्त असे फुगलेले आहेत, चिकन सुक्का आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने आपला फिश ओ फिशचा जो एपिसोड आहे तो या ठिकाणी संपवणार आहोत. आखाड महिना सुरू आहे, ऑथेंटिक फिश खायचे असेल, व्यवस्थित सगळे प्रकार खायचे असतील तर Kothrud कर्वे पुतळ्याजवळील फिश ओ फिशला नक्की व्हिजिट करा. भरपूर व्हरायटी आहेत आणि चिकन अँड मटनसुद्धा आहे. त्यामुळं कॉन्टॅक्ट नंबर देतोय, इथं या, फिश एन्जॉय करा. आणि हो, आपलं khadad bandya channel subscribe करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या खादाड मित्रांना शेअर करा. मित्रांनो, जेवण संपूर्ण झालेलं आहे आणि हा खास कोकणी पदार्थ तिवळ जे आहे जेवणानंतर पचायला खूप चांगला असतो. वा, मजा आली.